प्रो ड्रायव्हर आलेले आहेत. खायच्या पैच्या वस्तू घेतोय. बोल बुद्ध दिसलं, चालू झालं कोकण दौरा. संकेत भाऊ हळू. हे काय रे पुढे, हे काय हे? सामान पॅक केलेलं आहे. तर आम्ही निघालेलो आहोत आता.
हाय.
अरे भाऊ हाय करून देखील आहे जरा भाऊ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आज आपण निघालेलो आहोत कुठेतरी. हे कुठेतरी तुम्हाला थोड्याच वेळात समजून जाईल, कारण की मलाच माहित नाही मला कुठे घेऊन चाललेत. या व्यक्तीला पण माहित नाहीये. काळोख्या रात्री आम्ही दोघं दिसत नाहीये. तर चला, गणपती बाप्पा.
मोरया.
तर आता आम्ही आलेलो आहोत शेलच्या पंपावरती. संकेत भाऊ तिकडे गाडीमध्ये डिझेल टाकतोय, तोपर्यंत आम्ही इथं शॉपिंग करतोय, खायच्या प्यायच्या वस्तू घेतोय, ते घेऊन निघणार आम्ही पुढे. भाऊनी भाकरवडी, पॉपकॉर्न आणि चिप्स वगैरे घेतलेले आहेत. भाऊ आता कोणाशी तरी बोलत होता, दिसत नव्हता आम्हाला, इकडेच कोणाशी तरी बोलत होता. भाऊला भूत दिसलं, चालू झालं कोकण दौरा. संकेत भाऊ हळू.
बाबल्याची झोप गेली वाटतं.
भाई माझ्या वस्ती नको रे भाई.
जय महाकाले.
तर आजच्या ज्या गो गप्पा गोष्टी शिव्या बिव्या तुम्हाला ऐकण्यात येतील तर ते बीप काढण्यात नाही येणार आहेत. तर तुम्ही त्याचा मनसोक्त आनंद लुटा. हे काय रे पुढे, हे काय हे? अरे भाई. तर आता आम्ही थांबलेलो आहोत चहा प्यायला एका लोकेशनला. संकेत भाऊ कुठे आता आपण?
पण आता साताऱ्याच्या अलीकडे, साताऱ्याची हद्द चालू झाली.
तर पुन्हा एकदा आम्ही शेलच्या पण पेट्रोल पंपावर थांबलेलो आहोत थोडस मोकळं व्हायला.
अरे अरे तू आता म्हणून तर झालं, नाही तर भाई माझं तर लय अवघड झालं असतं.
तर तुम्हाला आता
कधी ठरवलं लग्न?
ठरवलं नाही रे, मदतीला रे.
तर शंतनू भाऊ आमचा एक मित्र आहे, त्याच्यामुळे युवराज भाऊचं लग्न झालेलं आहे, नाहीतर भाऊचं अवघड होतं.
तुला म्हणलं होतं ना. अं, काय लागली मदत तर सांग म्हणून.
आता तुम्हाला एक महत्वाची गोष्ट दाखवतो, गाडी कोण चालवते. हा भाऊ बघ एकदम ताटून बसलाय, लक्ष समोर आहे त्याचं. तर आमचे प्रो ड्रायव्हर आलेले आहेत, एकदम एक्सपिरियन्स लेवलचे आहेत, पुणे मुंबई ट्रिपा मारतात. <laughs> हे नाही, हे फक्त सध्या आता हे कुठं नाही मारत.
माझ्या तोंडात शिव्या आणतो यार.
<laughs> तर असे डेंजर गाडी चालवत आहेत आमचे विशाल भाऊ,
आणि आमचे कॅमेरामॅन उंदीर मामा.
उंदीर मामा व्लॉगर्स संघटनेचे अध्यक्ष. <laughs> विशाल भाऊंच्या डोळ्यामध्ये तुम्ही पाहू शकता एकदम तेज, विंड डिझेलचं तेज आलेला आहे. डिझेल टाकून आता आम्ही गाडी पळवत आहे. चला आता बाय बाय.
तर मित्रांनो, आता आम्ही एकदम सुंदर लोकेशनला आलेलो आहोत. तुम्हाला दाखवतो. सगळं आजूबाजूला जंगल एरिया आहे आणि वळणा वळणाचा रस्ता आहे, घाट रस्ता आहे. आम्ही संकेत भाऊ, कोणत्या रस्त्याला आपण, कुठल्या घाटात या? तो हम जा रहे हैं डांबर रास्ते से, वळ वळना वळना के रास्ते से जा रहे हैं.
मलकापूर आहे ना,
अभी ये बंदा आपको आपको उसका मुंह नहीं दिखाना चाहता. डामरी से जा रहे हैं और क्या, किधर जा रहे हैं? डामरी से जा रहे हैं, कोकण को जा रहे हैं. और कोकण को किधर जा रहे हैं? बीच पे जा रहे हैं. बीच पर किधर जा रहे हैं वो पता नहीं.
ganpatipule.
ganpatipule को जा रहे, ganpatipule में किधर जा रहे वो पता नहीं. अभी वो देखेंगे, सोचेंगे, कल परसों कुछ कहेंगे. काय तुम्हाला, सॉरी, तुम्हाला काय दाखवायचं होतं रे? बडबड करतो हा व्यक्तीला. ठेवू का आपलं, दाखवतो.
अरे तोंड बंद कर.
हे असली हटाई चालते. मित्र आहे हे, मित्र आहे.
अरे बंद करते.
मित्र आहे, मित्र आहे. जंगल संपलाय, जंगल संपलं का? तो बोर्ड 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 पाव जंगल संपतो का? तर तुम्हाला तर मित्रांनो, तुम्ही खाली पाहू शकता, हे जे जंगल आहे, तर या जंगलातूनच आम्ही आलेलो आहोत खालच्या.
हे अटकलं पवन पट्टी.
तर आत्ता आम्ही एक ठिकाणी थांबलेलो आहोत थोडंसं नाश्ता पाणी करायला, पण भाऊ बिझी झालेत फोनमध्ये. भाऊची एक पॅन्ट खाली, एक पॅन्ट वरती आहे, पण हॉटेल बंद आहे. आता शोध मोहीम चालू आहे आमची. बघा, सगळा सुनसान एरिया आहे.
ते पण नाही
मित्रांनो, आता आपण आंबा
नाही येणार.
नाही बॉडी बॉडी
घाटात थांबलेलो आहोत. आंबा घाटात आता आपण नाश्ता करायचा आहे.
तुला मला काय देणार?
सगळ्यांना भूक लागलेली आहे. किती वाजलेत?
मी तुला फेकून दिलं, काय देणार मला?
साडेनऊ वाजलेत. आता आम्ही जाऊन काहीतरी नाश्ता करतो.
तुम्ही जिवंत आहे का?
इडली मागवलेली आहे सगळ्यांना. बघूया आता कशी टेस्ट आहे.
चांगली.
ओके ओके, यांना थोडंसं. ओके ओके, गरम नाहीये, गरम पाहिजे.
ते केळी जाऊ देत का?
नाही बाबा, खाऊ दे, सगळे नको देऊ.
दोन चार घे.
तर आता आम्ही आंबा घाटात थांबलेलो आहोत. तुम्हाला आजूबाजूला दिसू शकते, माकड दिसतात का माकड?
आली भाऊ, गाडी पशी आली तरी.
हा, हे इकडे बघा, माकड आलेत, माकड. हे बाई, बाई, जाऊन.
Gonna just perfect story. You said you were running for me, but I managed for story. Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story.
तर संकेत भाऊंच्या पुण्यकर्माने आम्हाला पण दोन गोष्टी, हा तर दोन थोडस पुण्य करायचा मौका भेटलेला आहे.
आयडिया नाही सगळ्यांची पण नाही करणार.
आम्ही आता आंबा घाटामध्ये माकडांना केळी चारलेली होती, चारलेली आहेत. ठीक आहे. तर विशाल भाऊंनी सगळी केळी संपवलेली आहेत. डझन दीड दोन दीड डझन केळी आणले तर ती सगळी संपलेली आहेत. तुम्हाला समजलंच असेल किती आणलेली आहेत. तर आता आम्ही निघालोय खाली. मित्रांनो, आम्ही आता एक हे मथुरा गार्डन रिसॉर्ट फायनल केलेला आहे. फायनली मस्तपैकी जेवणाची ऑर्डर दिलेली आहे. आता मस्त जेवण करणार, भूक लागलेली आहे. त्यानंतर पुढचा प्लॅन करणार, काय करायचं कसं करायचं. हे बघा, चांगले आहेत रूमा. तर आम्ही दोघांनी अंडा थाळी आणि दोघांनी फिश थाळी मागवलेली आहे. आता आम्ही मस्त जेवण करतो, भेटूया जेवण झाल्यावर. तर मित्रांनो, जेवण करून आता आम्ही आलेलो आहे क्रिकेट खेळायला. आता आपले युवराज भाऊ, युवराज भाऊ आहे फील्डवरती. चला आता जरा वेळ क्रिकेट खेळतो, त्यानंतर आम्ही उतरणार आहे स्विमिंग पूलमध्ये. बघा इकडे स्विमिंग पूल आहे, तिकडे जाणार आहे. संकेत भाऊ रेडी झालेत स्विमिंग पूलला जायला. ठीक आहे, चला बघा आमचं क्रिकेट आता तुम्ही. तर स्विमिंग पूलमधून मस्त मस्ती करून आता फ्रेश झालेलो आहे आम्ही सगळे आणि आता निघालेलो आहे खाली ऑर्डर द्यायला, कारण की वाजलेले आहेत साडेसात आठ वाजले समथिंग. तर आत्ता ऑर्डर दिली की कुठे तास दीड तासात आम्हाला नऊ वाजता टायमिंगला जेवण मिळेल. तर पनीरची भाजी, अजून एगची भाजी, पनीर चिली वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही ऑर्डर दिलेले आहेत.
स्पीकर नाही, जाऊ दे.
आता आम्ही मस्त निवांत असं एक ठिकाणी बसलेलो आहे,
हा हा स्पीकर कोणी आणलाय?
कोण
तिथं निवांत बसणार आहे. आता आम्ही गाणे वगैरे लावून निवांत बसणार आहे, जेवण करत मजा करत.
वाजतोय का ना हा? नाही.
काल रात्री जेवण वगैरे मित्रांच्या सोबतीत गप्पा मारत एंड केलाच नाही मी, तर जेवण वगैरे करून डायरेक्ट झोपून गेलो गप्पा मारत मारत.